नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत. बातमी आहे मराठा आरक्षणाबाबत. मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं या मागणीवर मनोज जरांगे पाटील आग्रही आहेत. या मागणीसाठी त्यांनी दोनदा आमरण उपोषण केलं, तसेच शासनाला अल्टिमेटम सुद्धा दिला. त्यांनी दिलेल्या इशारानुसार पूर्तता न झाल्यानं 20 जानेवारीपासून मराठा समाजानं मुंबईकडे कूच केली आहे. या लॉन्ग मार्चमध्ये लाखोंचा जनसमुदाय सहभागी झालाय. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातून अनेक वाहने पनवेल येथे दाखल झाली आहेत. दरम्यान मराठा मोर्चामध्ये येणाऱ्या बांधवांसाठी पनवेल शहरातील मुस्लिम समाजानं पाणी जेवण देऊन प्रत्यक्ष पाठिंबा देऊन सहभाग नोंदवलाय. अशाच अपडेटसाठी कोकण संध्या न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. भरपूर जाती धर्म याच्यामध्ये तणाव निर्माण पडवायचा होता. 2 दिवस आम्ही शांतता कमिटी बसून त्या दंगलीला कसा तरी थांबवत गेलो आणि ती परमेश्वराची कृपाने दंगली थांबले आणि त्या दंगलीमध्ये कुठला हिंदू मुस्लिमचा वाद नव्हता. फक्त जरांगे पाटील साहेबांना थांबवायचा कायद्याप्रमाणे एक प्रवास होता, ते परमेश्वराने ठाम त्याचा प्लॅन फेल केला आणि हा मोर्चा तातडीने चालत आहे
आणि जाणार.
आणि जर समजा न घडो अशा गोष्टी, पण जर घडल्या असत्या तर यामागे कोणाचा हात असता?
आता काय
जे षडयंत्र रचतात जरांगे पाटील साहेब मुंबईपर्यंत नाही पोहोचू, त्या लोक षडयंत्र रचत होते. इकडे काय, मुंबईला काय, अनेक ठिकाणी जातीवादीचे दंड झेलण्यात आलं. कुठे कुठे CrPC 144 लावण्यात आली. पनवेलमध्ये सुद्धा असं झाला की इकडेच जरांगे पाटलांना थांबवायचं, मुंबईपर्यंत येऊ देऊ नका. अनेक इकडे आमच्या आजूबाजूचे लोक प्रयत्न करत होते, काहीतरी समाजामध्ये जे तेज निर्माण होण्यासाठी जे लोक करत होते, पण ते सक्सेस झाले नाही. त्यांची कुवत कमी पडली, आपली कुवत जास्त पडली, आपली कुवत जास्त, ताकद पण जास्त पडली. आपण जरांगे पाटील साहेबांना थांबवतच आहे. त्या मुंबईपर्यंत आम्ही त्यांच्या बरोबरच जाणार.
मुस्लिम समाजातील एक तरुण म्हणून मनोज जरांगे पाटलांचा महाराष्ट्रात आतापर्यंत मोठे नेते झाले, परंतु मनोज जरांगे पाटलांकडे एक मुस्लिम युवक म्हणून तुम्ही कसं बघता?
जरांगे पाटील साहेब एकदम खालची पातळीवरून वरून आलेले आहेत. साहेबांना एकदा एक आरक्षण भेटलं तर आम्हाला पण काहीतरी आधार होईल. तर साहेबांनी सांगितलेलं आहे की एकदा आमच्या मराठा आरक्षण झाला, त्याच्यानंतर मी मुसलमानांना पण पाठीमागे सोडणार नाही, त्यांना सुद्धा आरक्षण देण्यासाठी मी प्रयत्न करेन. तर आम्ही त्यांच्यासोबतच आहोत.
मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मुस्लिम बांधवांनी एक पुतळा दाह केलेला आहे, तो कशा प्रकारे होतो?
नक्कीच आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की मनोज जरांगे पाटील आज आमच्या पनवेलमध्ये येत आहेत. मी महाराष्ट्र मराठा समन्वयक म्हणून 2008 सालापासून काम करतोय. काम करत असताना आज मनोज जरांगेंसारखी व्यक्ती आज आमच्या पनवेलला त्यांचे पाय लागणार, आमच्या भूमीला त्यांचे पाय लागणार आहेत. आम्ही सगळेजण पनवेल संधीतील सगळेच मराठा बांधव, नुसते नुसते मराठा बांधव नाही तर मुस्लिम बांधव, शीख बांधव हे देखील सगळे झालेलो आहोत. आणि याच्यामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने मेडिकल कॅम्प, मेडिकलच्या वेगवेगळ्या लागणाऱ्या सेवा, त्याच्यानंतर पाण्याचं वाटप, काही ठिकाणी जेवणाचे स्टॉल हे देखील आपल्या मराठा बांधवांसाठी लावलेले आहेत. म्हणजे ज्या दिमाखाने, ज्या हिमतीने आपल्या मराठा समाजाच्या बांधवांनी मराठा समाजाच्या बांधवांना देण्यासाठी जशा प्रकारे मेहनत घेऊन सेवा केलेली आहे, म्हणजे त्याच धर्तीवर माझ्या मुस्लिम बांधवांनी, शीख बांधवांनी देखील तशाच प्रकारची सेवा या इथे मराठा बांधवांना आपल्या या आंदोलनात.
जरांगे पाटलांच्या.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.